निलेश घायवळ याची वादग्रस्त कथित ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते आहे. कुख्यात गुंड निलेश घायवळ यानं शेतकऱ्याला धमकीचा फोन केलाय आणि तीच ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते. शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केल्यानं कुख्यात गुंड निलेश घायवळनं धमकीचा हा फोन केलाय. ऑडिओ क्लिप कधीची आहे याची मात्र स्पष्टता नाहीये. सोशल मीडियावर सध्या ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताना आपण बघू शकतोय.
जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन.
अहो पण मला दमदाटी करून.
आणि तू इकडं तिकडं कोणाला सांगशील ना, इकडं तिकडं कोणाला सांगशील, पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद.
हा. भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलो आहे हो.
हा मग शाना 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 असेल तर ये ऑफिसला इकडे, बंगल्यावर ये.
हा. अहो पण भाऊ मला दमदाटी करून, मी गरीबच माणूस आहे, तुम्हालाही माहिती गरिबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे.
हा नाही, मी नाही गरिबीत झालं, माझा बाप सावकार होता पहिल्यापासून. तू ये लवकर.
भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर कसं हो?
नाही नाही, मग कशाला मस्ती, कशाला तुला एवढी? मी तुला काय म्हणलो, बंगल्यावर ये.
मी काय मस्त. हा.
बोलतो का की तुमच्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब?
अहो मोठा झाला नाही, ऐकलंच नाही तुम्ही.
हा
ऐका ना, ते काय म्हणले माहितीये का?
हा
हा, आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार, हे करणार.
हा. त्यांचं काही सांगू नको साहेबांचं मला, साहेबांचा माझा काही संबंध नाही. मी तुला बोलावलंय, तू ह्याच्यावर ये बंगल्यावर.
अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला.
तू तिथे ये ना बंगल्यावर, मी तुला बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही. बंगल्यावर तर ये. फक्त मी तुला सांगेन, अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी. तू लवकर बंगल्यावर ये.